तर हॅलो एव्हरीवन, माझ्या चॅनलवरती तुम्हाला सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे गौरी गणपतीचं विसर्जन. म्हणजे बऱ्याच जणांच्या घरी गणपती 5 दिवसानंतर विसर्जन केला जातो. बऱ्याच जणांच्या घरी गणपती 10 दिवसानंतर, 11 दिवस असतात, नंतर विसर्जन करतात. पण बरेच जण गौराईसोबत विसर्जन करतात. तर सगळ्यात अगोदर तुम्हाला सगळ्यांना गौरी गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आता बऱ्याच दिवसांनी मी आपल्या चॅनलवरती लाईव्ह आलेली आहे. तर आज आहे खास, म्हणजे खास क्षण आहे हा, की आज गौराईचं विसर्जन आहे. पण दिवसभर काही हळदी कुंकामुळे जमलं नाही लाईव्ह येण्यासाठी. पण आता थोडासा वेळ आहे आणि विसर्जनाला सुद्धा सुरुवात करायची आहे. तर त्या अगोदर मी तुम्हाला काही महत्त्वाचं असं गौरी गणपतीचं दर्शन घडवते. बघा, आमच्या घरच्या गौरी गणपती कशा असतात, मी तुम्हाला या लाईव्हच्या माध्यमातून तुमच्यासोबत शेअर करते. कशा वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला, लगेच आपण गौरी गणपतीचं दर्शन घ्यायचं आहे. आणि लाईव्हला खरं तर थोडासा उशीर झाला, कारण काल दिवसभर गौराई आपल्याकडे असतात, काल दिवसभर गौराई होतात आणि आज गौराईचं विसर्जन असतं. तर त्यामुळे लाईव्हला थोडासा उशीर झाल्यामुळे क्षमा असावी. तर चला, तुम्हाला गौराईचं आणि गणपतीचं दर्शन घडवते. प्रत्येकाकडं गौराई आणि गणपती बाप्पा असे वेगवेगळ्या प्रकारचे असतात. तर इथं महालक्ष्मी प्रसन्न रांगोळी काढली होती, ती रांगोळी आता मुलांनी पुसलेली आहे. तर इकडे बघा, फळं अशी मस्तपैकी ठेवलेली आहेत. आता आपण आरती करून गौराईचं विसर्जन करणार आहे. तर अगोदर सुरुवातीला वरचा छत दाखवते तुम्हाला. मस्त असं डेकोरेशन करून छत बनवलं आहे आपण इथं. आणि इथं फराळाचं सुद्धा सगळं ठेवलेलं आहे. आता बरेच जण रेडीमेड आणतात, बॉक्समध्ये ठेवतात किंवा प्लास्टिक पिशवीमध्ये पॅक करून ठेवतात. पॅकिंग करण्याचं कारण हे गौरी गणपती असतात 2 ते 3 दिवस, 2 दिवस तरी आपल्याकडे असतात. पण हे ठेवलेलं जे फराळाचं आहे ते पावसाच्या वातावरणामुळे किंवा आपल्या बाहेरच्या हवेमुळे सादळ्यासारखे होतात, मग ते खावंसं वाटत नाही. त्यामुळे घरोघरी आता हे सगळं फराळाचं पॅकिंग करून ठेवतात. तर फळं असतात इथं बघा, फळं पण आहेत, 5 फळं, 5 प्रकारचे फराळीचे पदार्थ आणि भरपूर असे फुलं वगैरे आहेत, झाडं आहेत, डेकोरेशनचं साहित्य आहे. आणि आता बघा गौराई, तर ही बघा आमच्या घरच्या गौराई. ज्यांनी ज्यांनी आज गौराईचं दर्शन घेतलेलं नाही अशा सगळ्यांनी इथं गौराईचं दर्शन घ्यायचं आहे. आली.
गवर आली, सोन पावली आली. तर ह्या आहेत गौराई. आज आता गौराईचं विसर्जन आहे. 2 दिवस आपल्याकडं आलेल्या असतात गौराई, 3 दिवस असतात. आणि आज आता विसर्जन करायचं म्हणजे घरामध्ये असं वाटतं की आपल्या घरामध्ये पाहुणे आलेत आणि विसर्जन करताना सुद्धा ते नको वाटतं आपल्याला. तर बघा, बाप्पा आले गौराईंना घेऊन. तर हे आहेत आमच्या घरचे गणपती बाप्पा. 2 दिवस आपल्याकडं गौराई राहिल्या, आल्या, जेवण केलं आणि आज आता विसर्जन करणार आहोत आपण. तर बघा, प्रत्येकाच्या घरी गौराई करण्याची पद्धत वेगवेगळी आहे, गौराई वेगवेगळ्या आहेत, डेकोरेशनसुद्धा वेगवेगळं असतं. त्यामुळे आपण आवर्जून गौराईचं दर्शन घ्या. बघा, माहेर पंढरी all vlog YouTube चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि इथं मी आमच्या घरच्या गौराई ज्या आहेत तर त्यांचं दर्शन घडवते तुम्हाला. बघा किती मस्त अशा गौराई आहेत. कोणाला काही प्रश्न असतील तर मला कमेंट करून विचारा आणि गौराईचं दर्शन घ्या. तर अशा पद्धतीने आमच्याकडं गौराई उभा केल्या जातात. पूर्वीच्या काळी अशाच गौराई भेटायच्या, आता हल्ली आशीर्वाद देणारे हात, बॉडी आपलं जसं बॉडी असते आपली तशा पद्धतीच्या गौराई मार्केटमध्ये आहेत. तर आता इथं आमच्याकडं ज्या सातच्या म्हणजे आडणीच्या गौराई आहेत ह्या अशा पद्धतीच्या आहेत. अलीकडच्या काळात भरपूर अशा नवनवीन व्हरायटी आलेल्या आहेत गौराईमध्ये. तर आज गौराईचं विसर्जन आहे आणि आता हा शेवटचा दिवस. थोड्याच वेळात आपण गौराई विसर्जन करणार आहे. त्यामुळे चला म्हटलं आपल्या यूट्यूबकरांसाठी आपल्या गौराईचं दर्शन घडवावं यूट्यूबकरांना.
तर आमच्या गौराई तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. तर चला, 5 ते 6 मिनिट झाले मी लाईव्ह आलेले आहे आणि आता 5-6 मिनिटानंतर आपण गौराईची आरती करून विसर्जन करणार आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि आता गौराई जाताना गणपती बाप्पाला सुद्धा म्हणायचं पुढच्या वर्षी लवकर या. तर चला एव्हरीवन, पुन्हा भेटूया अशाच एका छोट्याशा लाईव्ह सोबत. तोपर्यंत मस्त खावा आणि मजेत राहावा. Bye everyone. ओ आले.